पण तुम्ही फक्त भाग्यश्री ताईला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं तर तुम्हाला एवढा राग आला की तुम्हाला भाग्यश्री ताईला नदीत फेकावं वाटलं. पण बाबा, तुमच्या स्टेजवर जे तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार बसले होते, त्या अजितदादांना त्यांच्या चुलत्यांनी वडिलाप्रमाणे सांभाळलं, त्यांना तीन वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री केलं, त्यांना विरोधी पक्षनेता केलं, अठरा वर्ष सोन्याचा चमचा दिला, मंत्रीपद त्यांच्याकडे दिलं. तर जर भाग्यश्री ताईला नदीत फेकायचं तर त्या अजितदादानं स्वतःच्या काकाच्या पाठीत सुरा खुपसला, त्यांना कुठं फेकायचं हे पण सांगून टाका. आणि जे अजितदादा तुम्ही सांगताय की भाग्यश्री ताईला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, ती बापाची झाली नाही तर जनतेची काय होणार? मग दादा तुम्ही देखील काकाचे झाले नाही, लोकाचे काय होणार? ज्या माणसाने स्वतःच्या चुलत्याला फसवलं, चुलत्याचा पक्ष चोरला, त्या माणसाला बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. लाडकी बहीण कुणी म्हणावी? अजितदादाच्या तोंडात लाडकी बहीण हा शब्द शोभतो का? ज्या माणसानं स्वतःच्या बहिणीला लोकसभेच्या निवडणुकीत छळलं ते अजितदादा लाडकी बहीण म्हणायला लागले तर हे महाराष्ट्राला पटणार आहे का?
ajitpawar गटात असणारे आमदार बाबा आत्राम यांची कन्या राजश्री आत्राम यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. जयंत पाटील यांच्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी शरद पवार गटाचे आक्रमक नेते मेहबूब शेख यांनी अजित पवारांचे चांगलेच वाभाडे काढले. अजित पवार म्हणतात की बाबा आत्राम यांची कन्या बापाची झाली नाही तर जनतेची काय होणार? अहो अजितदादा, तुम्ही तुमच्या काकाचे झाले नाही तर जनतेचे काय होणार? तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणत गावोगावी फिरत आहे, पण तुम्हाला ते शोभत नाही. ज्यांनी आपल्या बहिणीला छळलं तो त्याच्या तोंडात हे शोभत नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, असं म्हणत मेहबूब शेख यांनी जोरदार हल्लाबोल केला.
आठ दिवसापूर्वी इथं एक यात्रा झाली, भुसारा साहेब, जन अपमान यात्रा. खरं तर त्या यात्रेचं नाव जनसन्मान असायलाच नाही पाहिजे, कारण जनतेचा अपमान करून, गद्दारी करून जी यात्रा निघते ती जन अपमान यात्रा असते. आणि त्या जन अपमान यात्रेत शाहीन भाभी काही बोललं गेलं. खरं तर शाहीन भाभी, शब्दों का भी तापमान होता है, शब्दों का भी तापमान होता है, ये सुकून भी देते हैं और जला भी देते हैं. या पद्धतीनं सगळ्यांनी बोलायला पाहिजे. पण बोलताना मगाशीच्या वक्त्यांनी सांगितलं की धर्मराज आत्राम साहेबांनी आपल्या मुलीला भाग्यश्री ताईला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं आणि त्या सोडून त्यांना जातायत याचा राग अनावर झाला आणि त्यांनी भाषणात सांगितलं की त्यांना नदीमध्ये फेकून द्यायला पाहिजे.
खरं तर बाबा, त्या तुमच्या कन्या आहेत, तुम्हाला राग येणं साहजिक आहे. राग आला असाल, तुम्ही बोलला असाल, त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण तुम्ही फक्त भाग्यश्री ताईला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं तर तुम्हाला एवढा राग आला की तुम्हाला भाग्यश्री ताईला नदीत फेकावं वाटलं. पण बाबा, तुमच्या स्टेजवर जे तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार बसले होते, त्या अजितदादांना त्यांच्या चुलत्यांनी वडिलाप्रमाणे सांभाळलं, त्यांना तीन वेळा राज्याचा उपमुख्यमंत्री केलं, त्यांना विरोधी पक्षनेता केलं, त्यांना आमदार केलं, राज्यमंत्री केलं, मंत्री केलं, अठरा वर्ष सोन्याचा चमचा दिला, मंत्रीपद त्यांच्याकडे दिलं. तर जर भाग्यश्री ताईला नदीत फेकायचं तर त्या अजितदादानं स्वतःच्या काकाच्या पाठीत खुरा सुरा खोपसला, त्यांना कुठं फेकायचं हे पण सांगून टाका. तुम्हाला एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय देता येणार नाही. आणि जे अजितदादा तुम्ही सांगताय की भाग्यश्री ताईला जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं, ती बापाची झाली नाही तर जनतेची काय होणार? मग दादा तुम्ही देखील काकाचे झाले नाही, लोकाचे काय होणार? शेवटी व्यासपीठावर बोलताना भाषण कुणी करावं आणि काय बोलावं हे बोलताना ते बोलायची नीतिमत्ता आपल्याकडे शिल्लक आहे का नाही हे बघून बोललं पाहिजे. पण भाग्यश्रीताई, तुमचे मी आभार मानतो. तुमच्या प्रवेशामुळे का होईना अजितदादांना भाषणात म्हणावं लागलं, जे जयंत पाटील साहेब भाषणात नेहमी सांगतात की वस्ताद एक डाव शिल्लक ठेवत असतो, तसं तुम्हाला काकांचा एक डाव शिल्लक राहिलेला आहे. अर्धा डाव तुम्ही लोकसभेत बघितलाय, आता विधानसभेला तुम्हाला दिसणार आहे. पण मुळात भाग्यश्रीताई तुम्ही आज प्रवेश करताय, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जिंदगी में आने वाला हर एक तूफान जिंदगी में अस्त व्यस्त करने के लिए नहीं आता. कुछ तूफान आपके रास्ते, मंजिलों के रास्ते साफ करने भी आते हैं. त्यामुळे आज काय राजकारणाची पद्धत आहे, आज अजितदादा बोलतायत, त्या अजितदादांना आता भाग्यश्री ताईच तुमचं मी भाषण ऐकलं नाही, पण मला एक गोष्टीची खात्री आहे की तुम्ही तुमच्या भाषणात वडिलाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघणार नाही. कारण जे अजितदादा इथं येऊन ज्ञान पाजळत होते, त्या अजितदादाने बारामतीच्या भाषणात शरद पवार साहेबाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघितली. तुम्ही तुमच्या बापाचं घर चोरणार नाहीत, जावई चोरणार आहेत का? नावावर काय करणार नाही ना. पण जे अजितदादा तुम्हाला उपदेशाचे डोस पाजत होते, त्या अजितदादानं स्वतःच्या वडिला समान चुलत्याचा पक्ष चोरला. त्यांना इथं येऊन बोलायचा अधिकार आहे, त्यांना टीका करायचा अधिकार आहे.
आज ते बोलतायत कारण ही सगळी जी टोळी आहे ही गद्दारांची टोळी आहे. या गद्दारांच्या टोळीला मित्रांनो आपल्याला धडा शिकवायचा आहे. आज टीका करताना टीका अजितदादांनी करावी हे अजितदादा तुम्हाला शोभत नाही, कारण तुमची अवस्था अशी झाली, लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडं पाषाण. ज्या माणसाने स्वतःच्या चुलत्याला फसवलं, चुलत्याचा पक्ष चोरला, त्या माणसाला बोलण्याचा नैतिक अधिकार नाही भुसारा साहेब. आणि खरं तर दादाची अवस्था अशी झाली भुसारा साहेब, गालिब यूं ही गलतियां करता गया, गालिब यूं ही गलतियां करता गया, धूल चेहरे पर थी आईना साफ करता गया. त्यामुळे दादा तुमची अवस्था तर अशी झाली, तुम्हाला बोलायचा नैतिक अधिकार नाही. भाग्यश्री ताई, आज तुम्ही ज्यांच्या शेजारी बसलायत, ज्यांच्या हस्ते तुम्ही प्रवेश केलाय, ते जयंत पाटील साहेब आहेत. त्यांनी एकदा एखाद्याच्या पाठीवर हात टाकला आणि एकदा कुणाच्या पाठीमागे उभा राहिले तर इतिहास आहे, काही जरी झालं तर ते हिमालयासारखे त्या ठिकाणी तुमच्या पाठीमागे उभा राहणार. याच्यामध्ये तुम्ही कोणीही कार्यकर्त्यांनी मनात शंका आणू नका. त्यांचा स्वभाव असा आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आत्मविश्वासानं त्याच्या पाठीशी उभा राहणं, त्याचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम आदरणीय जयंत पाटील साहेब करतायत. खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण जे लोक आपल्यावर टीका करतायत त्या लोकांना विचारलं पाहिजे की तुम्ही महागाई कमी करण्यासाठी काय केलं, तुम्ही बेरोजगारी कमी करण्यासाठी काय केलं. आता अजितदादा सगळ्यांना म्हणले असतील ना इथं भाषणात, पंधराशे रुपये देतो माझ्या बहिणीला, राख्या बिख्या बांधून घेतल्या असतील ना, घेतल्या का? आता भुसारा साहेब, लाडकी बहीण कुणी म्हणावी? अजितदादाच्या तोंडात लाडकी बहीण हा शब्द शोभतो का? ज्या माणसानं स्वतःच्या बहिणीला लोकसभेच्या निवडणुकीत छळलं ते अजितदादा लाडकी बहीण म्हणायला लागले तर हे महाराष्ट्राला पटणार आहे का? स्वतःच्या बहिणीला त्रास दिला, त्यांना छळलं आणि आता लाडकी बहीण म्हणताय. अरे महिलांच्या बद्दलचा आदर तुम्ही आम्हाला काय सांगताय? आता हे लोक जातीपातीचं राजकारण करतील, धर्माचं राजकारण करतील. जे जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण करू पाहतायत त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से है. आज जवान मरतोय, शेतकरी आत्महत्या करतोय, या सरकारचं त्याच्याकडे लक्ष नाही. हे सरकार टक्केवारीचं सरकार आहे. सुरजागड सारख्या प्रकल्पामध्ये पैसे खायचे एवढंच या सरकारचं काम आहे. यांना तुमच्या माझ्या रोजगाराचं घेणं देणं नाही, यांना तुमच्या माझ्या शेतीमालाला भाव मिळतोय का नाही त्याचं घेणं देणं नाही, यांना त्या ठिकाणी महागाई वाढली त्याचं घेणं देणं नाही. म्हणून असं सरकार हे आपल्याला गाडायचंय आणि त्याची सुरुवात अहेरीतून करायची आहे. आणि अहेरीमध्ये शरद पवार साहेबांच्या विचाराचा आमदार, महाविकास आघाडीचा आमदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. देणार का?
एवढ्या कमी आवाजात कसं हो? आहेरीचा आवाज कसा निघला पाहिजे? जयंत पाटील साहेबाला खात्री पटली पाहिजे. तिकडं ज्यांनी ज्यांनी टीका केली तुमच्यावर त्यांच्या कानठळ्या बसल्या पाहिजेत. देणार का निवडून? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. निवडून देणार का? हात वर करून सांगा, निवडून देणार आहेत का? दोन्ही हात वर करून सांगा. स्टेजवर कुणाचा हात खाली आहे बघा. पलीकडच्या हॉलमधले पण हात वर आहेत का बघा. हा, वर आहेत. मग मी घोषणा देतो, हात वर करूनच घोषणा द्यायचा. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा. ज्याचा हात खाली आहे समजून घ्या, विरोधी पार्टीचा खबऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, देश का नेता कैसा हो. जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.